नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Jamner वनविभागाच्या हद्दीत जेसीबीच्या साह्याने कामे सर्रासपणे सुरू, वरिष्ठ मात्र गप्प, सर्वांची मिलीभगत असल्याची चर्चा. अंदाजित 15-20 दिवसांपासून वनविभागाच्या जंगलात जेसीबीच्या साह्याने कामे सर्रासपणे सुरू. वनरक्षक समोर जेसीबीच्या कामाने जिवंत वृक्षांची नासधूस सुरूच. जळगाव तालुका जामनेर. जामनेर तालुक्यातील नागणचौकी या भागात मोठ्या प्रमाणात वन विभागाची जमीन असून त्या जमिनीमध्ये व हद्दीत जेसीबीच्या साह्याने अवैध प्रकारे जमीन उत्खननचे काम दिनांक 12 रोजी करताना आढळून आलेले असून सदर कामे 15-20 दिवसांपासून जेसीबीच्या साह्याने सुरूच होते. कोणत्याही शासन परिपत्रकामध्ये किंवा वन कायद्यामध्ये नमूद नसताना सुद्धा ते कामे जेसीबीच्या साह्याने सुरू आहे. ते कामे मजुरांमार्फत करण्यास शासनाकडून परवानगी दिली जाते. मात्र या ठिकाणी मजुरांकडून काम न करता जेसीबीच्या साह्याने ही कामे करून घेतली जात आहे. जामनेर प्रादेशिक वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी जामनेर अमोल पंडित, वनपाल प्रसाद भारुडे तसेच वनरक्षक सुनील चिंचोले यांच्यावर कारवाई करण्यात यावी व जेसीबी क्रमांक MH 19 CZ 9316 व MH 19 CZ 5921 या दोन्ही जेसीबींना तत्काळ ताब्यात घेऊन आपल्या कार्यालयाअंतर्गत वन कायद्याअंतर्गत कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी व मजुरांमार्फत ही कामे करणे गरजेचे असताना सुद्धा मजुरांना डावलून ही कामे जेसीबीच्या साहाय्याने करून घेतली जातात व खोटे मजूर दाखवून शासनाच्या निधीचा गैरवापर केला जात आहे. करिता संबंधित कामाचे बिल काढण्यात येऊ नये अशी तक्रार जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, उपविभागीय वन अधिकारी प्रवीण ए, विभागीय वन अधिकारी धुळे यांच्याकडे अशी तक्रार अर्जुन आसने, जयराज पवार, चेतन तायडे, नितीन सुरवाडे यांनी दखल घेतली आहे. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.